तर आज मी एक खूप मोठी अनाउन्समेंट जी आहे ना, तर ती करणार आहे. तर आपल्या mauli businessमध्ये, तर माऊलीच्या कम्युनिटीमध्ये तर जॉब वॅकन्सीज जे काय आहेत तर ते आपण ओपन केलेले आहेत. आणि इथून पुढे आता भरपूर अशा महिला आहेत ज्यांना आपल्याकडून काम जे असेल ना, work from home through काम जे असेल ना, तर ते दिलं जाणार आहे. तर ते काम कोणत्या स्वरूपात असणार आहे, कसं असणार आहे, तर ते मी इन डिटेल तुम्हाला सांगेनच. पण त्याच्या आधी ठीक आहे, जिथे तुम्ही काम करताय तर त्या कंपनीबद्दल किंवा त्या ऑर्गनायझेशनबद्दल थोडक्यात माहिती जी असेल तर ती समजून घेणं खूप इम्पॉर्टंट आहे, राईट? सो that काम तुम्ही व्यवस्थित पद्धतीने करू शकता आणि तुम्हाला उद्देश माहिती असतो त्या कामाचा काय आहे. तर जॉब वॅकन्सीज खूप खूप आपल्याकडे ओपन झालेल्या आहेत आणि तुमच्या अकॉर्डिंगली तुमच्या फ्लेक्झिबल टायमिंगनुसार तुम्ही वेगवेगळे जे काही रोल्स असतील तर ते प्ले करू शकता. मोस्टली सेल्सचे जॉब आहेत, तर ते मी तुम्हाला इन डिटेल सांगेनच कसे आहेत. तर सुरुवात करते माऊली अकॅडमीच्या सुरुवातीची. तर माझ्या करिअरची सुरुवात mauli businessमधून झाली, एका एजन्सीमधून झाली. म्हणजे मी सुरुवातीला ना क्लायंट्सचे ग्राफिक्स जे असतील ना तर ते डिझाईन करायचे आणि क्लायंट्सचे सोशल मीडिया अकाउंट्स जे काही असतील ना तर ते हँडल करायचे. तर ते काम मी पैसे मिळवण्यासाठी, ठीक आहे, एक माझ्यासाठी इन्कम सोर्स म्हणून पैसे मला येतील या उद्देशाने मी एजन्सी जी माझी होती ना तर ती स्टार्ट केली होती. आणि खरं सांगायचं तर मी भरपूर वेळा याच्या आधी पण सांगितलेलं आहे, खरं सांगायचं तर मी कॅनव्हा सॉफ्टवेअरवरती काम करायचे, पण त्याला ग्राफिक्स बोलतात किंवा मोबाईल ग्राफिक्स त्याला बोलतात हे मला इनिशियल स्टेजला म्हणजे एक टू थाउजंड नाईन्टीनच्या आसपास, म्हणजे कोरोना होता ना तर त्यावेळी, तर मला यातलं काहीच नॉलेज नव्हतं. जस्ट एक क्रिएटिव्हिटी आहे, मला आवड आहे म्हणून मी जे काही ग्राफिक्स असतील ना तर ते डिझाईन करायचे आणि ते मी इतर लोकांना पाठवायचे. मग मार्केटिंग वगैरे याच्याबद्दल मला काहीच नॉलेज नव्हतं. हां, मी एक जॉब केला होता सेल्सचा, पण ऑटोमोबाईल्समध्ये केला होता, तर थोडीफार आयडिया मला होती की बोलायचं कसं वगैरे ते माहिती होतं. पण एक्झॅक्ट जो काही रोड मॅप असतो ना की बाबा असं असं करायचं असतं मगच तुम्हाला क्लायंट्स मिळतात वगैरे, किंवा हा फॉर्मॅट असतो, क्लायंटला असे कोल्ड कॉल करायचे असतात किंवा व्हॉट्सॲप मेल, असं तरी असं इन डिटेल काही मला माहिती नव्हतं. ॲज अ ओनर ज्या गोष्टी माहिती असायला हव्या त्या, राईट? पण तरीसुद्धा स्ट्रगल करून मग चुकायचं, तसंच चालू ठेवायचं, काहीतरी शिकायचं, असं करत करत मी माझी जी काही एजन्सी असेल ना तर ती चालू केली. इनिशियल स्टेजला मला सोशल मीडिया, फेसबुक या गोष्टी मी हळूहळू शिकले. खूप इंटरेस्टने सगळ्या गोष्टी मी केल्या आणि खूप फोकसने मी या सगळ्या गोष्टी करायचे. आणि त्यावेळी माझी जी काही एजन्सी असेल ना तर ती अगदी चांगल्या पद्धतीने ग्रो झाली. एक फिफ्टीन क्लायंट्स क्रॉस झाले आणि त्याच्यानंतर मग मी एक टीम माझी जी असेल म्हणजे ग्राफिक्ससाठी टीम असेल, त्यानंतर सोशल मीडिया अकाउंट्स हँडलिंगसाठी टीम असेल किंवा मग कॉलिंग मार्केटिंगसाठी वेगळी टीम असेल, तर मग याचा मी विचार करायला हळूहळू जे असेल तर ते चालू केलं. आणि एक फ्रीलान्सिंगचं माझं जे काम होतं ना तर ते मी एका एजन्सीमध्ये बिल्ड केलं, राईट? तर हे काम मी पैसे मिळवण्याच्या उद्देशाने चालू केलं होतं. पण आता एक ट्विस्ट आहे आणि तो इथे मी तुम्हाला डिटेल सांगणार आहे.
तर इथे मग हळूहळू आता सुरुवात झाली माऊली अकॅडमीची. म्हणजे मला त्या क्षणी वाटलं की माझ्यासारख्या अशा भरपूर महिला आहेत ज्या घरातून काहीतरी काम करायचंय, चांगलं शिक्षण झालंय पण काही काम करता येत नाही आणि त्यासाठी मग मी काय करू शकते, तर मी जे ग्राफिक्सचं काम करते माझ्या फोनवरून तर ते मी इतर महिलांना शिकवू शकते, राईट. आणि मग त्या उद्देशाने एक ग्राफिक्सचा पोस्टर जो की अगदी तोडका-मोडका होता, अगदीच प्रोफेशनलवाला नव्हता, तोडका-मोडका होता, तर तो मी डिझाईन केला आणि तो मी पाठवायला चालू केला. आणि त्यातमध्ये ना एका अ, कडून मला असा पण मेसेज आला होता की मॅडम तुमचेच ग्राफिक्स चांगले नाही आहेत आणि तुम्ही इतरांना काय शिकवणार, तर असा मेसेज आला होता. म्हणजे इथून माझी सुरुवात होते झिरोपासून. आणि मग हळूहळू मग ते तसं म्हटलेत ना, मग आणि दोन तीन डिझाईन्स बनवूयात, मग या चांगल्या वाटतात का, तर असं मग हळूहळू म्हणजे डिमोटिवेट मी कधी झाले नाही. जे काही निगेटिव्ह गोष्टी माझ्या लाईफमध्ये आल्या, काही प्रॉब्लेम्स आले, तर त्याला मी पॉझिटिव्हली घेतलं आणि जे चेंजेस रिक्वायर्ड होते तर ते मी केले, राईट. तर ॲज अ बिगिनर आपले ग्राफिक्स चांगले नसतातच, ठीक आहे. आणि माझे ग्राफिक्स चांगले होते पण वेल फिनिश्ड नव्हते. जे टेक्निकल गोष्टी म्हणजे गायडन्स कोणाचा नव्हता, त्यामुळे जे मेंटरशिप मला मिळाली नाही ना, तर त्याच्यामुळे कुठेतरी जास्त वेळ मला स्ट्रगल जो असेल ना तर तो करावा लागला. आणि मग या उद्देशाने मी चालू केलं का आपण इतरांना, महिलांना स्पेशली खूप आहेत, म्हणजे स्टुडंट्स पण आहेत किंवा फर्स्ट बॅचमध्ये एक जेंट्स पण जॉईन झाले होते. पण माझा मेन फोकस होता की महिलांना डिजिटल स्किल्स ज्या काय आहेत ना तर त्याच्याबद्दल नॉलेज द्यायचं, म्हणजे सोशल मीडिया असेल, मोबाईल ग्राफिक्स असेल, तर याच्याबद्दल नॉलेज द्यायचं, सो that ते जसं मी काम करते घरातून, अ, फोनवरून काम करून पैसे कमवते, तर त्या पद्धतीने ते पण कमवतील. तर हेल्पिंगच्या दृष्टिकोनातून, ठीक आहे, म्हणजे इतर महिलांना मदत करण्याच्या दृष्टिकोनातून माऊली अकॅडमीची जी काय सुरुवात असेल ना तर ती झाली. मग पहिली बॅच मोबाईल ग्राफिक्स होती, ज्याच्यामध्ये मी insta social media post, story, visiting card, brochure अगदी इन डिटेल, म्हणजे एखादी लाईन कशी घ्यायची, ग्राफिक्स कसे घ्यायचे, फोटो कसा घ्यायचा, फ्रेम कशी घ्यायची, तसं इन डिटेल लाईव्हमध्ये शिकवायचे. तेव्हा तर मला वाटतंय माझे लेक्चर्स मी मोबाईलवरून घेत होते, कारण माझं लॅपटॉप इतका अ, होता माझ्याकडे एक लॅपटॉप, सेकंड हँड लॅपटॉप होता, पण तो इतका ॲडव्हान्स नव्हता, त्यामुळे मोबाईलवरून मी त्याचे जे काही लेक्चर्स असतील ना तर ते घ्यायचे. पहिल्या बॅचमध्ये माझ्याकडे बारा स्टुडंट्स होते, मला अजूनही लक्षात आहे आणि तो ग्रुप माझ्याकडे अजूनही आहे. I think August महिन्यामध्ये ती बॅच मी चालू केले होते. आणि मग असं करत करत हळूहळू हळू मोबाईल ग्राफिक्सचे बॅचेस चालायला लागले. यूट्यूबवरती माझं कॉन्टेंट व्हायरल गेला, त्यामुळे ग्राफिक्ससाठी ॲडमिशन्स खूप यायला लागले. बरं आता ग्राफिक्स केलं, ग्राफिक्स केल्यानंतर मला असं होतं का आता ह्यांना फक्त ग्राफिक्स करून थांबवायचं नाही आहे, तर यांना सोशल मीडिया मॅनेजमेंट पण शिकूया, सो that जे काम हे शिकलेले आहेत तर ते सोशल मीडियाच्या माध्यमातून यांना क्लायंट्स मिळतील. फक्त एखादी स्किल, एखादा कोर्स तुम्ही देताय तर ते व्यवस्थित नसतंय, तर तो कोर्स दिल्यानंतर त्या अकॉर्डिंगली ते क्लायंट काम करतील आणि पैसे कमवतील. तर हे मेन आपला मोटो होता, राईट.
तर त्यामुळे मी ग्राफिक्स नंतर सोशल मीडिया मॅनेजमेंट स्टुडंटची पण रिक्वायरमेंट आली आणि मला पण वाटलं की यस, आता आपण सोशल मीडिया मॅनेजमेंट लोकांना, स्टुडंट्सना आपल्या शिकवूयात. मग मी Facebook, Instagram, YouTube, business, WhatsApp सगळं सगळं इन डिटेल जे असेल ना तर ते शिकवायला चालू केलं. त्याची पण मी लाईव्ह बॅच जी असेल ना तर ती स्टार्ट केली. मग हळूहळू स्टुडंट्सचं असं झालं की मॅडम मग आम्हाला यूट्यूब पण शिकवा, तुम्ही यूट्यूबवरती इतक्या छान ग्रो झालाय, मग तुम्ही कसं केलं, थंबनेल कसा बनवला, चॅनल कसं क्रिएट केलं, त्याचे सेटिंग्स असतील, टायटल्स असतील, तर ते मग आम्हाला पण शिकवा. मग या उद्देशाने, मदत करण्याच्या उद्देशाने मग मी पुन्हा यूट्यूबचा जे काही कोर्स असेल ना तर तो डिझाईन केला. आणि यातून मला एकच सांगायचं आहे, माझी जी काही अकॅडमी आहे तर ती पैसे कमवण्याचा तर उद्देश असतोच आपला, प्रत्येकाच्या ह्याच्यामध्ये असतो, पण तो सेकंडरी होता. माझा फर्स्ट होता की हेल्प करायची आणि मग त्यातून जे काही इन्कम आपल्याला जनरेट होईल ना तर तो ठेवायचा. आणि मला इतकं प्रेम यूट्यूबच्या माध्यमातून, मला इतकं प्रेम, इतकं सपोर्ट तुम्ही दिलत ना की अगदी बॅचेस पूर्ण ओव्हरफुल, म्हणजे शंभर शंभर क्रॉस, आमचं हंड्रेडचं लिमिट होतं, कारण त्यावेळी मी गुगल मीट वापरायचे आणि गुगल मीटला हंड्रेडच्या वरती स्टुडंट्स आपण घेऊ शकत नव्हतो, तरी पण एकेका बॅचमध्ये हंड्रेड प्लस व्हायच्या. मग मी दोन बॅचेस केल्या, एक दुपारी एक ते दोन आणि त्यानंतर लगेच दुपारी तीन ते चार, असे दोन बॅचेस, आणि दोन्ही बॅचेसना नव्वद, पंच्याण्णव, सत्तर, ऐंशी असे स्टुडंट्स त्यावेळेला असायचे. आणि मग हळूहळू जे काही माझं यूट्यूबमुळे जो काही माझा प्रोग्रेस चालू झाला ना तर तो चालू झाला. तर मला माझे जे काही कोर्सेस मी डिझाईन केलेले आहेत, ठीक आहे, तर हे सेल्सच्या उद्देशाने मी केलेले नाहीत. त्यामुळे माझ्या टीममध्ये जे लोकं जॉईन होणार आहेत तर सेल्सच्या उद्देशाने कुठलाच कोर्स मी कधीच कोणाला देत नाही. तर माझे सगळे कोर्सेस जे काय आहेत ना तर एका प्रॉब्लेमचे सोल्युशन्स आहेत, राईट. म्हणजे मोबाईल ग्राफिक्स, जसं की महिलांना घरातून बाहेर जाऊन काम करता येत नाही, मग फोनवरून काहीतरी करायचं, मग काय करायचं, तर मग मोबाईल ग्राफिक्स मी शिकवलं. मग सोशल मीडिया मॅनेज करता येत नाही आणि त्यामुळे भरपूर लॉस होतो किंवा मग महिला मागे पडतात, कॉन्फिडन्स जो असेल तर तो पण लो होतो. आणि मग त्या उद्देशाने मी सोशल मीडिया मॅनेजमेंटचा कोर्स जो असेल तर तो चालू केला. म्हणजे प्रॉब्लेमवरती सोल्युशन मी दिलं, not just me course बनवला आणि तो सेल केला असं नाही. आणि अजूनही मी फक्त आणि फक्त माझ्या कोर्सच्या माध्यमातून प्रॉब्लेमवरती जे काही सोल्युशन्स असतील ना तर तेच नेहमी देत असते. आणि त्याचमुळे मला कुठेतरी वाटतंय जे काही सक्सेस माझं आत्तापर्यंत झालं आहे, कारण माझ्याकडे ना भरपूर रिपीट स्टुडंट्स आहे. म्हणजे माझ्याकडे असं नाही एकदा एक कोर्स केला आणि गेला असं नाही. माझ्याकडे मोबाईल ग्राफिक्स पण करतात, सोशल मीडिया करतात, करिअर कमबॅक करतात, वर्कशीट मेकिंग करतात, सेम स्टुडंट, ठीक आहे. असे भरपूर स्टुडंट्स आहेत ज्यांनी एकत्र भरपूर म्हणजे सगळे कोर्सेस जे असतील ना तर ते परचेस केले, असे भरपूर जण आहेत. तर का करतात, तर एक ट्रस्टने ते आपल्याकडे आलेले असतात, त्यामुळे तो व्हॅल्यू आपण त्यांना देतो. आणि कधी कधी तर असं होतंय की कोर्सच्या कंटेंटच्या बाहेर जाऊन मी त्यांना सगळ्या नॉलेज किंवा सगळ्या गोष्टी ज्या असतील ना तर ते सांगत असते. आणि त्यामुळे मला वाटते कुठेतरी जे काही सक्सेस किंवा ग्रोथ माझ्या अकॅडमीच्या ह्याच्यामध्ये आली तर ती आलेली आहे. तर ॲज अ सेल्स, ठीक आहे, जे काही मी आता सेल्ससाठी जे काही टीम घेतेय तर ॲज अ सेल्स मला हेच तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे की जर तुम्हाला माझ्या टीमचा भाग व्हायचा असेल, सेल्स टीमचा जर भाग व्हायचा असेल, तर नक्कीच खाली ना मी कम्युनिटीची एक लिंक देते. व्हॉट्सॲपची एक आपली कम्युनिटी आहे स्पेशली सेल्सची टीमसाठी, तर कम्युनिटीची लिंक देते, तर त्या लिंकवरती क्लिक करा आणि तुम्ही कम्युनिटीमध्ये ॲड होताय आणि मग तुम्हाला कम्युनिटीमध्ये पेमेंट कसं असणार आहे, काय असणार आहे, कारण पेमेंट विथ इन्सेंटिव्ह या सगळ्या गोष्टी आपण केलेल्या आहेत, फक्त पेमेंट नाही. तर मी सेल्सची टीम घेत नाही आहे, तर मी कम्युनिटी ग्रोथ पार्टनर घेते. कम्युनिटी ग्रोथ पार्टनर म्हणजे माझी जी काही माऊलीची कम्युनिटी आहे ना, तर ती मला ग्रो करायची आहे आणि त्यासाठी मी पार्टनर्स घेते, पेड एम्प्लॉईज मी घेत नाही आहे, मी पार्टनर्स घेते. सो that मी जर ग्रो होते, राईट, तर तुम्ही पण ग्रो होताय, तुम्ही ग्रो होताय तर मी ग्रो होते. ॲज अ पार्टनर आपण काम करूयात. आणि भरपूर अजून अशा लेडीज आहेत, भरपूर अशा महिला आहेत ज्यांना डिजिटल नॉलेज काहीच नाही आहे, तर त्यांना थोडंसं प्रकाशात आणूयात, डिजिटल गोष्टी आपण त्यांना शिकवूयात. आणि त्याच उद्देशाने मी हा डिसिजन घेतला की यस, आपण जॉब वॅकन्सीज काय असतील ना तर ते चालू करतोय ॲज अ पार्टनर. म्हणजे तुमचं जॉबचे टायटल असणार आहे कम्युनिटी ग्रोथ पार्टनर, त्यामुळे तुम्ही पार्टनर असणार आहात mauli businessचा. त्यामुळे नक्कीच जी काही कम्युनिटीची लिंक दिलेली आहे तर त्या लिंकवरती क्लिक करा आणि व्हॉट्सअपचा आपला ग्रुप जो आहे ना तर तो कनेक्ट करा. आणि याच्यामध्ये तुम्हाला आपले जे काही काही कोर्सेस आहेत, जसं की मोबाईल ग्राफिक्स आहे, सोशल मीडिया मॅनेजमेंट आहे, तर याची जी काही इन्फॉर्मेशन असेल तुम्हाला कंप्लीट ट्रेनिंग दिलं जाणार आहे. कशा पद्धतीने इन्फॉर्मेशन आहे, कोर्सचं स्ट्रक्चर काय आहे, कसं आहे, त्याचे बेनिफिट्स काय आहे, तर हे सगळे इन्फॉर्मेशन किंवा हे सगळं नॉलेज तुम्हाला दिलं जाणार आहे. सेपरेट मार्केटिंगची जी काही ट्रेनिंग असणार आहे तर ती तुम्हाला दिली जाणार आहे. सॉफ्ट स्किल्स, कम्युनिकेशन स्किल्स जी काही ट्रेनिंग असेल तर ती तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट दिली जाणार आहे. त्यामुळे जर तुम्ही इंटरेस्टेड असाल आपल्या सेल्स स्ट्रीममध्ये जॉईन करायला तर नक्कीच कम्युनिटीमध्ये जे काही लिंक दिलेले आहे तर त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये जे काही लिंक दिलेलं आहे तर त्यावरती क्लिक करून कम्युनिटी जॉईन करा. आणि येस, नक्कीच छान अपॉर्च्युनिटीज येतील आणि छान पद्धतीने ॲज अ बिझनेस आपण ग्रो करूयात, हीच माझी आशा आहे, अपेक्षा आहे. त्यामुळे तुम्हाला माझा हा प्लॅन कसा वाटला आणि तुम्हाला माझ्या कम्युनिटीमध्ये जॉईन करायचं आहे का तर ते प्लीज मला कॉ कॉमेंट करून नक्की सांग. जर करायचं असेल तर येस आणि let's grow together अशी म्हणून कॉमेंट करा. नक्कीच आपण as a business, as a partner जे असेल तर ते ग्रो करूयात. तर thank you so much for watching. आणि एक अनाऊन्समेंट होते, आपला मोबाईल ग्राफिक्स, ठीक आहे, आपला मोबाईल ग्राफिक्सचा फ्री वन डे वर्कशॉप होतोय, फ्री वन डे वर्कशॉप होतोय जो की तेवीस तारखेला आहे, ठीक आहे. त्याची पण लिंक मी तुम्हाला डिटेलमध्ये देते किंवा व्हॉट्सॲपवरती सिम्पली कॉल करून फ्री मोबाईल ग्राफिक्स म्हणून मेसेज करा, वर्कशॉपच्या कम्युनिटीमध्ये तुम्हाला ॲड केलं जाईल. फ्री मोबाईल ग्राफिक्स असा व्हॉट्सॲपला मेसेज करा, तुम्हाला कम्युनिटीमध्ये जे असेल ना तर ते ॲड केलं जाईल. फ्री आहे, त्याच्यामध्ये मी तुम्हाला ए आय कसा वापरायचा तर हे पण सांगणार आहे. त्यामुळे वर्कशॉप कम्प्लीटली अटेंड करा, फ्री असणार आहे, त्यामुळे बेनिफिशियल असेल. Thank you so much, bye.